नमस्कार मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये एकविसाव्या शतकामध्ये भरपूर ॲडव्हान्स थेरपी लैंगिक समस्यांसाठी किंवा त्यांना उपचार करण्यासाठी उपलब्ध आहेत. पण खरोखर त्या ॲडव्हान्स थेरपी जी असतात त्या कोणासाठी असतात हे पण जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याच विषयावर आज मी आज तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचले पाहिजे याची दक्षता घ्या. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की एकविसाव्या शतकामध्ये आज आपण आहे. जसं प्रत्येक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये प्रोग्रेस झालेली आहे त्याचप्रमाणे आमच्या सेक्सॉलॉजीच्या फील्डमध्ये पण चांगली प्रोग्रेस झालेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा मी प्र सुरुवातीला प्रॅक्टिस सुरू केली तर तेव्हा मी फक्त आयुर्वेदिक औषधीवर अवलंबून होतो. पण आजच्या परिस्थितीमध्ये खूप ॲडव्हान्स थेरपी आलेल्या आहेत, जसं की शॉकवेव्ह थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे किंवा व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहे किंवा सर्कमसिजनसारखे चांगले स्टेपलर आले उपलब्ध आहेत. अशा बऱ्याच ॲडव्हान्स थेरपी आहेत आणि त्याच्यातील एक ॲडव्हान्स थेरपी म्हणजे ते आहे पेनाईल इम्प्लांट. पण आजच्या घडीला पेनाईल इम्प्लांट खूप कॉमनली आणि सर्रास लोक म्हणजे सर्रास करून घेतात, कारण की सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे पेनाईल इम्प्लांट. पण पेनाईल इम्प्लांट हे खूप कॉस्टली आहे, ते सगळ्यांसाठी लागू होत नाही. After the age of sixty sixty five तुमचं इंद्रियामध्ये बिलकुल तुमचं इंद्रिय फ्लॅसिड झालं असेल किंवा तिकडच्या रक्तवाहिन्याबरोबर काम करत नसतील किंवा व्हेन्सबरोबर काम करत नसतील, अशा परिस्थितीमध्ये खूपच रेअरली आपण पेनाईल इम्प्लांटचा चांगला उपयोग करून घेऊ शकतो. पण आजच्या परिस्थितीमध्ये बरेच डॉक्टर असे आहेत की जे यंग एजमध्ये पण पेनाईल इम्प्लांटसारखा सल्ला देतात. तर मला असं वाटतं हे कुठेतरी चुकीचं वाटतं, कारण की पेनाईल इम्प्लांट करण्याच्या अगोदर काही तुम्हाला तपासण्या करणं अत्यंत गरजेचं असतं, काही थेरपी घेणं अत्यंत गरजेचं असतं असतं काही औषधी घेणं अत्यंत गरजेचं असतं. ह्या औषधोपचारचा, पी शॉट थेरपीचा, शॉकवेव्ह थेरपीचा जर उपयोग झाला नाही तर बाकी ॲडव्हान्स थेरपी आपण करून घेऊ शकतो. पण मित्रांनो, जर तुम्ही यंग एजमध्ये जेव्हा माझ्याकडे येतात आजच्या घडीला, तर बरीच पेशंट मला पण असं म्हणजे सांगतात की डॉक्टर साहेब पेनाईल इम्प्लांट करून घेऊ का, कारण त्यांनी कुठेतरी यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेला असतो. तर मित्रांनो, पेनाईल इम्प्लांट हे कृत्रिम म्हणजे रॉड बसवतात, त्या रॉडमध्ये सिलिकॉन जेल असतं ते आपण जर त्या त्या ट्यूब आपल्या जे आत आतमध्ये जे दोन बॉल असतात त्या बॉलला आपण प्रेस केलं तर ते जेल आपल्या या ट्यूबमध्ये येतं आणि त्याच्यामुळं आपल्याला कृत्रिम ताठरता मिळते. पण या कृत्रिम ताठरतेमुळं आपण लैंगिक आयुष्य चांगलं जगू शकत नाही. जर वयाच्या साठ पासष्ट वर्षानंतर करत असाल आणि महिन्यातून पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस तुम्हाला संबंध ठेवायचा असेल तर पेनाईल इम्प्लांट करून घ्यायला काहीच हरकत नाही. पण जर तुम्ही यंग एजमध्ये जर पेनाईल इम्प्लांट करत असाल तर मला वाटतं चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली काही अजून इतर अत्याधुनिक उपचार घेऊन जर त्यांना रिझल्ट नाही आले तर त्याच्याबद्दल आपण विचार करू शकता. धन्यवाद मित्रांनो.